नमस्कार. आता सर्वजण घरात बसलेले असतात आणि प्रिया ही बाहेरून येते. आल्यावर पूर्णाजी म्हणतात, आलीस तू, फ्रेश होऊन जेवायला ये. तेव्हा सायली म्हणते, लवकर ये, मी पटकन वाढते तुला. तेव्हा प्रिया म्हणते, त्याची काही गरज नाही आहे, मी माझं जेवण वाढून घेईन. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, अगं आम्ही सरळ बोलतोय ना तुझ्याशी, मग तू का उद्धटपणे बोलतेस? तेव्हा सायली म्हणते, प्रिया तोंड सांभाळून बोल आणि तू ना भरपूर भाज्या टाकून देतेस, तुला आज जी भाजी बनवली असेल ना ती खावीच लागेल. तेव्हा प्रिया म्हणते, ही कसली तुझी जबरदस्ती आहे, मी अजिबात खाणार नाही, फुकट गेली तरी चालेल पण मी खाणार नाही. तेव्हा सायली म्हणते, अगं असं अन्न वाया घालवायचं नसतं. तेव्हा प्रिया म्हणते, मग आता मला ती भाजी आवडत नाही तर तू माझ्यावर जबरदस्ती करणार आहेस का, मला जबरदस्तीने कोंबणार आहेस का माझ्या तोंडात घशात? तेव्हा सायली म्हणते, वेळ आली तर ते पण करेन, पण तुला सगळ्या भाज्या खाव्याच लागतील, ताटात जे वाढतं आहे ना ते सगळं खाल्लं पाहिजे. अन्न हे पूर्ण ब्रह्म असतं, ते अन्न शेतकरी उगवतो त्यासाठी त्याला किती मेहनत करावी लागते हे तुला नाही माहीत. त्यामुळे अन्न हे सगळं संपलंच पाहिजे, अन्न वाया गेलेलं मला चालणार नाही. तेव्हा प्रताप म्हणतो, बरोबर आहे सायलीचं, तन्वी ताटात जे असेल ते सगळं तू खाल्लंच पाहिजे. तेव्हा प्रिया म्हणते, बाबा बाबा आता तुम्ही पण हिचीच बाजू घेणार का? ही काहीही कोणतेही नियम लावते आणि तुम्ही सगळे तिला हो हो करता. अहो जर असं केलात ना तर ती डोक्यावर बसेल. हे असले फालतू हिचे नियम मी अजिबात पाळणार नाहीत. मी का हिचे नियम पाळायची? ही कोण मोठी लागून गेली? मी सुद्धा या घरची सून आहे, मला जसं पाहिजे तसंच मी वागणार आणि कोणीही माझ्यावर जबरदस्ती केलेली मला आवडणार नाही. आता सायली म्हणते, प्रिया तोंड सांभाळून बोल, तू जरा अति बोलतेस. अगं इथे सगळी मोठी माणसं आहेत तरी तुझ्या जिभेला काही हाड, कशी बोलतेस तू जरा, काय तुझी ही भाषा? तेव्हा प्रिया म्हणते, माझी भाषा अशीच आहे, तुला प्रॉब्लेम होत असेल ना तर तू तोंड तुझं बंद ठेव, बोलू नकोस आणि मला नियम तर घालूच नकोस माझ्यावर आणि मला काही सांगू नकोस. मला जसं वागायचं ना तशी मी वागणार, तू कोण आहेस मला अडवणारी? आता प्रतापला राग येतो. प्रताप प्रियाला म्हणतो, तन्वी आत्ताच्या आत्ता सायलीची माफी माग, तू चुकली आहेस. काय कल्पना, तुला तरी पटतंय ना की तन्वी चुकते म्हणून? तेव्हा कल्पना म्हणते, हो तन्वी तुझं चुकलं आहे, तू तिची माफी माग. पूर्णाजी सुद्धा म्हणतात, तू तिची माफी माग, अगं ती चांगलंच सांगते तुला, अन्न वाया घालवू नये. अगं ज्यांना अन्न मिळत नाही ना त्यांना विचार अन्नाची किंमत काय असते. तुला मिळतंय आयतं तर तू फुकट घालवतेस, तुला अजिबात अन्नाची किंमत नाहीये. मुळात तुला कोणत्याच गोष्टीची किंमत नाहीये, ना माणसांची, ना नात्यांची, ना अन्नाची, ना पैशाची. तुला नुसती उधळपट्टी करायलाच फक्त आवडते, नुसतं फिरायला आवडतं, घरातली जबाबदारी नको घ्यायला, काय नको, सुनेची कर्तव्य नको पार पडायला. आता पूर्णाजी हे तोंड चालूच ठेवतात आणि प्रियाला खूप काही बोलत असतात. तेव्हा प्रिया म्हणते, बोला बोला, तुम्ही सगळ्यांनीच मला बोला, पण तुम्हाला एक दिवस या सायलीचा तुमच्या समोर जेव्हा खरा चेहरा येईल ना तेव्हा तुम्हाला नाही पस्तावायला झालं ना तर बघा, मी माझं नाव नाही सांगणार प्रिया.
तेव्हा प्रताप म्हणतो, असं काही होणार नाही आहे. सायली कशी आहे ना हे आता आम्हाला सगळ्यांना कळून चुकलं आहे. सायलीसारखी मुलगी दुसऱ्यांना चुकूनही दुखवू शकत नाही किंवा मुद्दामहूनही दुखवू शकत नाही, त्यामुळे तू तिच्याबद्दल बोलूच नकोस. आता प्रतापने सायलीची बाजू घेतलेली असते आणि सायलीच्या पाठीमागे तो खंबीरपणे उभा असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.